Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरातील 168 डीजे व्यावसायिकांची पोलीस आयुक्त घेणार बैठक, मांडलं ठाम मत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात मिरवणुका या डीजे मुक्त व्हाव्यात यासाठी चळवळ आता जोमानं वाढली आहे. आज विविध डॉक्टर संघटनांनी ऑफिसर्स क्लब ते पोलीस आयुक्तालयापर्यंत रॅली काढली. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी संघटनेच्या प्रतिनिधींसमोर आपलं ठाम मत मांडलंय. डीजेच्या विरोधात आम्ही देखील आहोत, मात्र यामध्ये प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे. सोलापुरातील डीजे, त्यातून होणार प्रदूषण आणि डान्स याबाबत सर्वच समाज घटकांनी विचार करायला हवा.
आंबेडकर जयंतीच्या जे मध्यवर्ती समिती आहे त्यांच्याही 10 लोक पाहिजे, शिवजयंतीचे जे मंडळ आहे त्यांच्याही 10 लोक पाहिजे. अशा बसवलं तर then they will be able to percolate the message down to their cadre.
यापुढे डीजेला परवानगी दिली जाणार नाही. 168 मंडळांची याबाबत बैठक देखील घेत असल्याचं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं.
आज सायंकाळी जे 168 डीजे व्यावसायिक लोक आहेत त्यांनाही बोलवलेलं आहे.
समाज घटकातून याबाबत उठाव झाल्यास आणि डीजे बाबत कायमस्वरूपी पर्याय मिळाल्यास डीजे 100% बंद होऊ शकतो.
Try to push and get themselves sorted out.
डीजेची परवानगी मागण्याचं धाडस आता कुणीही करणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे असं देखील ते म्हणाले.
आम्हाला डीजे लावावंच पाहिजे असा बोलायला लोकांना लाज वाटत आहेत आता, which is a very positive change.
सोलापुरातील निमा तसंच IMAच्या डॉक्टरांनी डीजे मुक्त मिरवणुका व्हाव्यात यासाठी ऑफिसर्स क्लब ते पोलीस आयुक्तालयापर्यंत काढली रॅली. मराठा आरक्षणासंदर्भात मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या होणाऱ्या उपोषणासाठी सोलापुरातून 25,000 वाहनं जाणार, समन्वयक माऊली पवार यांची माहिती.
25,000 टू व्हीलर, फोर व्हीलर, माल वाहतुकीची वाहनं, ट्रॅक्टर असतील, पाण्याचे टँकर असतील आणि ॲम्ब्युलन्स हा मोठा ताफा घेऊन सकल मराठा समाज मुंबईच्या दिशेने जाणार असून
Solapur जनता बँकेच्या वतीनं 3 सप्टेंबरपासून हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी होणार 3 दिवसांची गणेशोत्सव व्याख्यानमाला. पहिल्या दिवशी सेवानिवृत्त major general Rajendra Mehta operation Sindoor संदर्भात बोलणार. 4 सप्टेंबर रोजी होणार गणेश शिंदे यांचा मोगरा फुलला हा कार्यक्रम, तर 5 सप्टेंबर रोजी डॉक्टर रश्मी कोपकर या भारताचे परराष्ट्र धोरण, संधी आणि आव्हानं या विषयावर शेवटचं पुष्प गुंफणार. Solapur शहरातील यशनगर तसंच अवंतीनगर येथील रस्त्यांची दुरावस्था, खड्डे या संदर्भात शिवसेनेचे प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर आदी शिवसैनिकांनी झोन कार्यालयासमोर केलं आंदोलन.
उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना शासन देणार पुरस्कार. स्पर्धेसाठी जिल्हास्तरीय निवड समिती गठीत. Solapur शहर जिल्ह्यातील जास्तीत जास्त मंडळांनी पु ल देशपांडे Maharashtra कला अकादमीच्या पोर्टलवर उद्यापर्यंत नोंदणी करण्याचं आवाहन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Ganeshotsav मिरवणूक तसंच ईदच्या मिरवणुकीत मंडळांनी लेझर लाईट वापरण्यावर पोलीस आयुक्तांनी घातली बंदी, काढलं परिपत्रक. गौरी गणपतीचे विविध साहित्य खरेदी करण्यासाठी सोलापुरातील मधला मारुती आणि टिळक चौक गर्दीनं बहरला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमधून 10 वाजता मनोज जरांगे पाटील निघणार. भाजपच्या प्रवक्त्या चित्रा वाघ यांच्यावर जरांगेंची टीका, म्हणाले तू कोणाच्याही नादी लाग पण माझ्या नादी लागू नको, नाहीतर तुझे सगळे घोटाळे बाहेर काढेन. सदाभाऊ खोत म्हणाले, गोरक्षणाच्या नावाखाली राज्यात मोठी लॉबी सुरू, सरकारनं कारवाई न केल्यास आम्ही पोलीस स्टेशनसमोर छावण्या उभारू.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
मंत्री संजय शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्ष असताना 5,000 कोटींचा घोटाळा केला, आमदार रोहित पवार यांचा गंभीर आरोप. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईसंदर्भात मी काहीच बोललो नाही, चित्रा वाघांनी मध्ये पडू नये.
आरक्षण न दिल्यास सरकार उलथवून टाकू शकतो, मनोज जरांगेंचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना इशारा. बुधवारी सकाळी 10 वाजता मुंबईला निघणार. भारताचे रशियातील राजदूत विनय कुमार म्हणाले, भारत रशियाकडून तेल खरेदी करत राहील. 2025 मध्ये जानेवारी ते जुलै या कालावधीत भारतानं रशियाकडून दररोज 17.8 लाख बॅरल तेल खरेदी करत आहे. मिंधे गटामुळे Maharashtra ला गद्दारीचा शाप लागला. 50 खोके घेत फुटले. गद्दारांची टोळी सगळ्या गद्दारांनाच गोळा करत फिरत आहे. मनसे नेते राजू पाटलांचा एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
भाजपच्या मराठा आमदारांचा मनोज जरांगेंवर जोरदार पलटवार. जरांगेंची वळवळणारी जीभ हातात काढून देणार, नितेश राणे यांचा इशारा. गाझा पट्ट्यात इस्रायलचा नरसंहार, हॉस्पिटलवरही बॉम्ब टाकण्याची मालिका सुरूच. 3 पत्रकारांसह 15 जणांचा जीव गेला. गणेशोत्सवानिमित्त राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा ऑगस्ट महिन्याचा पगार उद्या होणार, अर्थमंत्री अजित पवारांचा निर्णय. राज्यात 28 ते 31 ऑगस्टपर्यंत मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्यानं व्यक्त केला अंदाज.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.